कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सध्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. दिनांक 26 रोजी याकरता मतदान देखील होणार आहे. एकूण 13 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजप महायुतीचे निरंजन डावखरे आणि काँग्रेस महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील साई रिसॉर्ट या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रमेश कीर यांची बैठक संपन्न झाली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख माजी आमदार संजय कदम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, खेड काँग्रेस तालुका अध्यक्ष गौस खतीब, खेड शिवसेना तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, खेड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका प्रमुख विनायक निकम, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच खेड, दापोली, मंडणगडमधील पदवीधर मतदार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पदवीधर मतदारसंघ जो आहे यात कोकणातल्या पदवीधरांसाठी प्रामुख्याने काम करायचं आहे. शासकीय सेवेत जास्तीत जास्त संधी या पदवीधरांना कशा मिळतील, स्थानिक जे प्रकल्प येणार आहेत त्या प्रकल्पांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त संधी कशा उपलब्ध करून देता येतील, हा प्रामुख्याने पहिला अजेंडा आहे. त्याचबरोबर शिक्षकांसाठी व जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. जुनी पेन्शन योजना आहे त्याच्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. कोकणातल्या मुलांसाठी UPSC, MPSC किंवा स्पर्धा परीक्षा आहेत यांना शैक्षणिक संस्था त्यांच्यासाठी जे काम करतायत त्यांना पाठबळ द्यायचं आहे, त्यांना हा विश्वास द्यायचा आहे शैक्षणिक संस्थांना की तुम्ही कोकणातल्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षांसाठी जे उपक्रम राबवत आहात त्याला आम्ही तुम्हाला मदत करू. अशा प्रकारे या मतदारसंघासाठी पहिल्यांदाच पदवीधरांसाठी काम करणारं उमेदवार म्हणून माझी ओळख मला निर्माण करायची आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. आणि 26 जूनला मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी मतपत्रिकेवर पहिल्या क्रमांकावर माझं नाव रमेश श्रीधर कीर असं आहे. त्याच्यासमोर आपण आपल्या पहिल्या पसंतीचं क्रमांक 1चं मत देऊन मला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या आणि काम करण्याची संधी द्या. धन्यवाद.
खात्रीने अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की कोकण पदवीधर मतदारसंघात हे जे इलेक्शन आहे याचा जो उमेदवार आहे तो ॲक्च्युअली रत्नागिरीचा असल्यामुळे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या भागातली जनता अतिशय आनंदी झालेली आहे. याचं कारण असं आहे की प्रत्येकाला वाटते की आपला घरातला उमेदवार आहे आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निरंजन डावखरे यापूर्वी 12 वर्ष किंवा 2 टर्म त्यांनी केल्या, परंतु त्यांनी एकही काम केलं नाही की जे पदवीधरांसाठी केलं असं म्हणता येईल. त्यामुळे त्याचा फायदा हा कीर साहेबांना नक्की 100% होईल असं मला वाटतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघ हा फार अतिशय ताकद असलेला मतदारसंघ ह्या ठिकाणी आमदार निवडून आला की त्यातला ठाण्यापासून मग पालघर, ठाणा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या 5 जिल्ह्यांचा तो आमदार आहे. ही व्यक्तीच्या हातात जी ताकद आहे ती त्यांनी ताकद वापरली पाहिजे. कशासाठी वापरली पाहिजे? बाहेरची लोकं येतात आणि नोकऱ्या घेतात आणि आमची कोकणाची माणसं त्यांना साध्या साध्या किंवा छोट्या गोष्टी असंतुष्ट राहावं लागतं, हे योग्य नाही आहे. साधारणतः बघा बोलायचं झालं तर काँग्रेसच्या कालावधीत किंवा महाविकास आघाडीच्या कालावधीत हे जे प्रयत्न चालू आहेत हे काय आहेत की हा जर आपला आपण उमेदवार निवडून आणू शकलो तर आपण आपल्या मुलांना न्याय देऊ शकू आणि ही आता काळाची गरज आहे. त्यामुळे कीर साहेबांना निवडून देणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा महाविकास आघाडीचा कार्यकर्ता आहे, मी साहजिकच आहे संपूर्ण महाविकास आघाडीसोबत संपूर्ण आहेच. आज जसं मी प्रचाराला आहे तशी पुढची देखील लायबिलिटी जी आहे की जबाबदारी आहे कीर साहेबांना सांगून कामं करून घेणं ही पण माझी जबाबदारी असेल आणि मी ते खात्रीने करू शकेन.